आणि मला सुद्धा तुम्ही लोकसभेत पाठवलं, मला सुद्धा निवडणूक झाल्यानंतर लगेच दौरा घेणं अपेक्षित होतं, पण रोहितदादांमागं राज्याच्या जबाबदाऱ्या आमच्या मागं पण, त्यामुळे थोडा गॅप पडला. पण काय काळजी करू नका, मी ऑनलाईन आहे, कधी पण तुमच्यासाठी उपलब्ध असणार आहे. निवडणुकीपुरता फक्त गप्पा मारायचा आणि परत पाच वर्ष लोकात फिरकायचं नाही, याच्यातला मी नाही. रोहित दादा जसा आहे तसा मी पण आहे, तुम्ही काळजी करू नका. निश्चित आताशी आमच्या केंद्रात अधिवेशन चालू झालेलं आहे. मी अमोल कोल्हे साहेबांना सांगत असतो, जर मला आयडिया द्या राव, काय करायचं, कसा निधी खेचून आणायचा. आपलं विद्यार्थी म्हणून राहायचं, आपण लय हुशारपणा दाखवलं की मग कुणीच काही शिकित नाही, आहे का नाही? आपलं काय म्हणतात ना ते काय खाली पडून. आता आमचे अमोल कोल्हे साहेब म्हणजे ब्रँड आहे संसदेत. अमोल कोल्हे जर उठले ना भाषण करायला, भल्या भल्यांच्या बत्त्या गुल होत्यात. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या मागं असतो. आम्ही त्यामध्ये त्या मोदी साहेबांची भाषण चालू झालं ना, आपण किती घोषणा दिल्या हो मोहिते साहेब, आम्ही तर घोषणा नवीनच काढली, येळकोट येळकोट जय मल्हार. ते बाकीचे म्हणायचे हे काय आहे, म्हणलं हे हमारी घोषणा आहे. अजून कोणची घोषणा दिली हो आपण? हर हर महादेव. आणि मोदी साहेब जेव्हा सहा ग्लास पाणी पियत पित होते, आम्ही घोषणा दिली, झूट बोलो पाणी पिके झूट बोलो. काय कळत कोण आहे काय? आणि आम्ही यांच्या मागं असतो. आम्हाला माहिती आहे काय अडचण आली तर आमचा हेडमास्तर पक्का आहे. आणि आमच्या मोहिते साहेब तुझा शार्प माइंडेड आहे, निशाणा पक्का लागत आहे. मग या दोघांच्या मध्ये मी असलो काय अडचण आहे मला, आहे का नाही? इकडे मुंबईला आधी मुंबईला आमदार म्हणून चार वर्ष होतं, रोहित दादाच्या पाठीशी राहायचो बरोबर. आणि आता संसदेत हे पक्के माणसं झाले, तिकडे एक बजरंग बाप्पा, पण हे जास्त हुशार आहेत. बजरंग बाप्पा जरा माझ्या लेवलचा आहे. त्याच्यामुळे आम्ही सुद्धा आता हे उपजिल्हा रुग्णालयाचं उद्घाटन रोहित दादाला सांगितलं, फक्त हे दोन माणसं घेऊन या. ते म्हणले दोघांत काय हट्ट तुला? म्हणलं माझा स्वार्थ आहे रोहित दादा, यांना एकदा आणलं, एकदा सत्कार झाला तर तिथं आपल्याला मार्ग मोकळा ना. म्हणजे खऱ्या अर्थाने अमोल कोल्हे यांच्या बाबत आहे ना आपला सगळ्यांचा अभिमान आहे. आणि जे होत नाही ना ते करून दाखवण्याची ताकद जी असेल ते म्हणजे आमच्या अमोल कोल्हे साहेबांमध्ये आहे. शिवपुत्र संभाजी महाराजांच्या महानाट्याच्या माध्यमातून प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या घराघरामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास दाखवण्याचं काम केलं. आणि त्या शिवपुत्र संभाजी महाराजांच्या महानाट्याने निलेश लंकेसारखा माणूस सुद्धा खासदार झाला. म्हणजे इतकी ताकद आहे. दुनिया बदलती है, काय झुकती है दुनिया, झुकाने वाला चाहिए चाहिए असा माणूस म्हणजे अमोल कोल्हे साहेब. ते या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांनाही माझ्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या वती वतीने धन्यवाद देतो. आज संसदेत काम चालू आहे, पण माझा आज विषय होता नेमका डेअरी आणि ॲनिमल. म्हणलं आता डेअरी आणि ॲनिमल म्हणलं माझा आवडता विषय, पण काय आता आज तर ते गंमत हुकली, आजचं उद्या ढकलावता आलं तर बघा ना जरा काही करता आलं तर. अरे हे बोलत आम्हाला बोलायलाच माईक द्याय ना कोणी. शेवट आपल्याला आपला मतदारसंघ सुद्धा महत्वाचा असतो. इतक्या राज्याच्या उंचीवरले नेते मंडळी आपल्या मतदारसंघामध्ये इतका कामाचा व्याप सोडून जर येत असतील, आपण सुद्धा त्यांच्या स्वागताला हजर झालं पाहिजे. आज त्यांच्या आई आजारी असताना सुद्धा हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करून अमोल कोल्हे साहेब या ठिकाणी आलेले. आणि धैर्यशील मोहिते साहेब रात्री अडीच तीन वाजता पुण्याच्या एअरपोर्टला उतरले, सकाळी पाच साडेपाचला घरी गेले, सकाळी करमाळ्यात नॅशनल हायवेच्या लोकांची मिटिंग घेऊन या ठिकाणी आले. म्हणजे इतक्या धावपळीतून या ठिकाणी सर्व आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, उद्घाटनासाठी उपस्थित राहिले. सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आणि सर्व माझे विद्यार्थी दोन वाजल्यापासून बसले, त्या सर्व विद्यार्थ्यांना सायकल मिळणारे. मागच्या वेळेस दहा का बारा हजार सायकल, आज परत चार हजार सायकल. मी पण रोहित दादांना सांगतो, दादा जाता जाता आपल्या बाकी पाच सहा मतदारसंघात पण तेवढी जरा मदत करा सायकलची.
जास्त नको. आमचा शेवगाव पाथर्डीला आदिवासी आहे. तिथं अजून आमच्या नगर तालुक्यातला काही भाग ग्रामीण आहे आणि राहुरीचा तिकडला भाग आहे ना जरा, त्याच्यामुळे जास्त नाही. नगर दक्षिणला तुमच्या वतीने एक दहा हजार सायकल द्या बुवा, अशी माझी सगळ्यांच्या वतीने. कारण रोहित दादा देणार ना, देण्याची दानत राज्यात जी असेल ना ती फक्त पवारात आहे, हे तुम्हाला सगळ्यांना सांगतो. या राज्यात नाही, देशात नाही पैशावाले लोक आहेत. आम्ही जवळून अनुभवलेलं, आम्ही खोटी स्तुती करणारा माणूस नाही. ज्याच्यात दानत असेल ना, दातृत्व ज्याच्यात असेल ना, ते म्हणजे फक्त पवारात दातृत्व आहे. नाही तर या राज्यामध्ये अनेक उद्योजक आमदार आहेत, अनेक ज्यांच्या करोड रुपयाच्या संपत्ती आहे, अनेक आमदार खासदार आहे, पण दानत नाही, कायद्याच्या व्यतिरिक्त वेगळं काम करीत नाही. सायकल वाटप एखाद्या पोराच्या हातात बिस्किट पुडा द्या म्हणलं तरी अंगाला घाम फुटतो असे आहेत. तर दानत असावा ना, ती रोहित दादांमध्ये दानत आहे. मी तर बऱ्याच वेळा सांगतो, पवार is the power आणि पॉवर is the power. त्यामुळे माझं तर बऱ्याच वेळा डायलॉग आहे, सगळ्यांचा नाद करायचा, सगळ्यांना सांगतो. म्हणजे कर्जत जामखेडमध्ये पण कोणाच्या डोक्यात असं त्यांना पण सांगतो. हा, म्हणजे आज जोडून विनंती करून सांगतो, म्हणजे कुठं लांब असला तर मेसेज पास झाला तर बरं होईल. सगळ्यांचा नाद करा, पवारांचा काही करू नका, नाहीतर राजकीय नुकसान करून घेता. आणि त्या ठिकाणी विनंती करतो, थांबतो. रामकृष्ण हरी.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि व्हायरल मराठी चॅनलला.